नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. gajhal प्राविण्य परिवाराच्या आजच्या उपक्रमामध्ये मी एक माझी स्वरचित gajhal सादर करणार आहे. तत्पूर्वी gajhal प्राविण्य परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार पी के उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी एक gajhal सादर करते. गझलेचे वृत्त आहे अनलज्वाला आणि ग गझलेचे शीर्षक आहे ज्येष्ठांची अपेक्षा. ऐका तर. येता जाता प्रेम वाढते असे वाटले, येता जाता प्रेम वाढते असे वाटले, जो तो म्हणतो वेळच नाही प्रेम आटले, जो तो म्हणतो वेळच नाही प्रेम आटले. ज्येष्ठ माणसे अडगळ झाली सर्वांसाठी, ज्येष्ठ माणसे अडगळ झाली सर्वांसाठी, एक कोपरा त्यांच्यासाठी जुने खाटले, एक कोपरा त्यांच्यासाठी जुने खाटले. आई बाबा किती राबती तुमच्यासाठी, आई बाबा किती राबती तुमच्यासाठी, संसाराचे धागे विणता वस्त्र फाटले, संसाराचे धागे विणता वस्त्र फाटले. झाड लावता असे अपेक्षा फळे मिळावी, झाड लावता असे अपेक्षा फळे मिळावी, नसता काही वृक्षाखाली बसू वाटले, नसता काही वृक्षाखाली बसू वाटले. चलते फिरते दुकान माझे काय भरवसा, चलते फिरते दुकान माझे काय भरोसा, दोन घडीच्या खेळासाठी असे थाटले, दोन घडीच्या खेळासाठी असे थाटले. येता जाता प्रेम वाढते असे वाटले, जो तो म्हणतो वेळच नाही प्रेम आटले, जो तो म्हणतो वेळच नाही प्रेम आटले, प्रेम आटले. धन्यवाद. pravinyaparivar.